नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 11 सप्टेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, न स्किप करता. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ सुरू करूयात. तर आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात वन लाईनर या स्वरूपामध्ये. तर कालचा आपला पहिला प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न होता, तर आपल्या भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोण सध्या निवडून आले आहेत? तर ते आहेत CP Radhakrishnan. कोण आहे? तर CP Radhakrishnan. तर हे आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल होते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा, तर अलीकडेच जेनझेड आंदोलनामुळे कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी नुकताच राजीनामा दिला आहे? तर नेपाळ या. यानंतर 2025 मध्ये DRC काँगोमध्ये इबोलाचा एक नवीन उद्रेक नोंदवला गेला आहे, तर तो काय आहे? तर तो आहे व्हायरस. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा, तर थायलंडचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नुकतीच निवड करण्यात आली आहे? तर अनुतीन चार्नविराकुल यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, उल्हास कार्यक्रमाअंतर्गत खालीलपैकी कोणते राज्य आपल्या भारतातील चौथे पूर्ण साक्षर राज्य बनले आहे? तर हिमाचल प्रदेश हे राज्य. यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना काय आहे? तर एका वर्षामध्ये शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपयांची मदत. यानंतर पुढील प्रश्न, जमैका देशाचे पंतप्रधान म्हणून कोणाची नुकतीच निवड झालेली आहे? तर अँड्र्यू हॉलनेस यांची निवड झालेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा, तर इस्रो देशातील दुसरे प्रक्षेपण संकुलन कोठे बांधत आहे? तर तामिळनाडूमध्ये. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला नववा, तर एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे पहिले भारतीय शहर कोणते आहे? तर भुवनेश्वर हे. यानंतर कालचा आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, तर हायड्रोजन ट्रेन तंत्रज्ञान वापरणारा भारत कितवा देश बनला आहे? तर आपला भारत हा पाचवा देश बनलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. तर आज आहे 11 सप्टेंबर. तर आजचा पहिला प्रश्न महत्त्वाचा आहे, तर कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला ऑगस्ट 2025 साठी ICC player of the month म्हणून निवडण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी जसप्रीत बुमराहला. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICC दर महिन्याला प्लेअर ऑफ the month पुरस्कार जाहीर करत असतो, ज्यामध्ये त्या महिन्यामध्ये सर्वात चांगली कामगिरी करणाऱ्या पुरुष व महिला क्रिकेटपटूंना सन्मानित केले जात असते. तर ऑगस्ट 2025 मध्ये हा सन्मान भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह याला नुकताच मिळालेला आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर नुकत्याच झालेल्या US 2025 मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी कार्लोस अल्काराजने जिंकले आहे. कोणी? तर कार्लोस अल्काराज. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केवळ 22व्या वर्षाचा कार्लोस अल्काराज हा सतत इतिहास घडवणारा स्पॅनिश टेनिस स्टार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, न्यूयॉर्कमधील फ्लशिंग मिडोज येथे झालेल्या US open 2025च्या पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीमध्ये कार्लोस अल्काराजने त्याचा दीर्घकालीन प्रतिस्पर्धी जॅनिक सिनरचा पराभव केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे आपला. तर खालीलपैकी कोणत्या देशाने फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामसह 26 नोंदणीकृत नसलेल्या सोशल मीडिया साइट्सवर पूर्णपणे बंदी घातलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए नेपाळ या. कोणत्या? तर नेपाळ या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नेपाळ सरकारने फेसबुक, व्हॉट्सॲप आणि ट्विटरसह एकूण 26 सोशल मीडिया साइट्सवर पूर्णपणे बंदी घालण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तर सोशल मीडिया कंपनींनी नोंदणीमध्ये रस दाखवलेला नाही, त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सरकारने यापूर्वी कंपन्यांना नोंदणी करण्यासाठी अल्टिमेट्स देखील दिला होता. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने अलीकडेच एकूण किती नवीन महाविद्यालयांना मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 593. किती? तर एकूण 593. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र शासनाने राज्यातील उच्च शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी एकूण 593 नवीन महाविद्यालयांना मान्यता देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. तर हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहामध्ये झालेल्या माहेड महाराष्ट्र उच्च शिक्षण व विकास आयोग या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर यावेळी नवीन महाविद्यालय मान्यता प्रणालीचे उद्घाटन देखील करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वेळेवर मिळावी म्हणून ती आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराप्रमाणेच नियमित आणि वेळेवर वितरित करण्याची सूचना करण्यात आली आहे. आणि हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असून शिक्षण क्षेत्रामध्ये मोठा टप्पा देखील मानला जात आहे. तर महत्त्वाची माहिती पाहूयात या ठिकाणी. तर मान्यता मिळालेली महाविद्यालय आहेत एकूण 593 आणि बैठक स्थळ आहे सह्याद्री अतिथीगृह मुंबई. आणि अध्यक्ष कोण होते? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. आणि आयोग तर महाराष्ट्र उच्च शिक्षण व विकास आयोग. आणि विशेष निर्णय शिष्यवृत्ती वेळेवर पगारासारखीच वितरित होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी माहिती. यानंतर पाचवा प्रश्न आहे. तर महाराष्ट्र सरकारने नो PUC no इंधन धोरण का लागू केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, प्रदूषण कमी करण्यासाठी लागू केले आहे. का तर प्रदूषण कमी करण्यासाठी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने नो PUC no इंधन धोरण लागू करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानुसार वैध प्रदूषण नियंत्रण म्हणजेच PUC प्रमाणपत्र नसलेल्या वाहनांना पेट्रोल किंवा डिझेल दिले जाणार नाही. तर हा मोठा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. तर याचा मुख्य उद्देश म्हणजे वाहनांमधून होणारे प्रदूषण कमी करून स्वच्छ व निरोगी पर्यावरण घडवणे. तर त्यामुळे प्रत्येक वाहनधारकाने वेळोवेळी PUC तपासणी करून प्रमाणपत्र अद्ययावत ठेवणे बंधनकारक देखील होणार आहे. तर महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर धोरणाचे नाव नो PUC no इंधन आणि अंमलबजावणी सर्व पेट्रोल पंपांवर अनिवार्य करण्यात आले आहे. आणि जबाबदार विभाग कोणता आहे? तर महाराष्ट्र परिवहन विभाग आणि अध्यक्ष परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आणि उद्दिष्ट काय आहे? तर प्रदूषणमुक्त पर्यावरण हे उद्दिष्ट ठेवले आहे. आणि स्टॅटिकचे महत्त्वाचे पॉइंट्स देखील पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, PUC म्हणजे काय? तर पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. आणि आपल्या भारतातील पहिला राज्य ज्याने नो PUC no fuel धोरण आणले आहे. आणि दिल्लीमध्ये 2019 मध्ये प्रयोगात्मक सुरुवात करण्यात आली. आणि आपल्या भारतातील सर्वात प्रदूषित शहरांमध्ये 2024 मध्ये दिल्ली, गाझियाबाद, मुंबई, त्यानंतर कानपूर हे शहर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक वाहने असलेले शहर आहे मुंबई हे शहर, हे देखील माहिती लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न सहावा आहे आपला, तर जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिवस केव्हा साजरा केला जातो? तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित असणार आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 10 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. केव्हा? तर 10 सप्टेंबर या दिवशी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दरवर्षी 10 सप्टेंबर रोजी संपूर्ण जगभरामध्ये जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिवस साजरा केला जातो. तर यामागचा मुख्य उद्देश म्हणजे आत्महत्या रोखण्यासाठी जागरूकता निर्माण करणे आणि समाजामध्ये करुणा वाढवणे व मानसिक आरोग्याबाबत लोकांना संवेदनशील करणे. तर ही मोहीम प्रथम 2003 साली सुरू करण्यात आली होती. तर यामध्ये आंतरराष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक संघटना आणि जागतिक आरोग्य संघटना यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तर आज जगभरामध्ये दरवर्षी लाखो लोक आत्महत्येच्या प्रवृत्तीमुळे मृत्युमुखी पडत असतात. तर त्यामुळे हा दिवस लोकांना जागरूक करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आणि मानसिक आरोग्याच्या प्रश्नावर उघडपणे चर्चा घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात असतो. यानंतर पुढील प्रश्न आपला सातवा आहे. तर पुणे शहरातील भिडे पूल 10 सप्टेंबर पासून का बंद ठेवण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मेट्रो प्रकल्पातील पदचारी पूल बांधकामासाठी. ठीक आहे, तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, पुण्यातील भिडे पूल हा शहरातील महत्त्वाचा पूल आहे. तर 10 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर 2025 या काळामध्ये तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. कारण रामवाडी ते वनस्थली मेट्रो मार्गावर डेक्कन जिमखाना मेट्रो स्थानकांना जोडणाऱ्या पदचारी पुलाचे बांधकाम सुरू आहे. तर नदीपात्रातून जाणारा एक पर्यायी मार्ग वाहतुकीसाठी खुला ठेवण्यात आलेला आहे. यानंतर पुढील माहिती पाहून घेऊयात. मात्र या काळामध्ये वाहतूक कोंडी व अडचणी निर्माण होऊ शकतात, म्हणून नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात. तर भिडे पूलचे स्थान आहे पुणे शहर. बंद ठेवण्याचा कालावधी 10 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर 2025, कारण मेट्रो प्रकल्पांतर्गत पदचारी पूल बांधकाम सुरू असल्यामुळे. आणि संबंधित संस्था तर पुणे मेट्रो रेल प्रकल्प. यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे. तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित असणार आहे, कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दरवर्षी जागतिक प्रथमोपचार दिवस केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तो 10 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, किंवा तर 10 सप्टेंबर रोजी. त्यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक स्तरावर प्रथमोपचाराचे महत्त्व पटवून देण्यासाठी दरवर्षी सप्टेंबरच्या दुसऱ्या शनिवारी जागतिक प्रथमोपचार दिवस साजरा केला जात असतो. तर 2025 मध्ये हा दिवस 10 सप्टेंबरला पाळला गेला आहे. तर या दिवसामागचा मुख्य उद्देश म्हणजे अपघात, आपत्कालीन प्रसंगी लोकांची प्राथमिक उपचार कसे द्यावेत याबाबत जागरूकता वाढवणे. तर जगभरामध्ये रेड क्रॉस व रेड क्रिसेंट सोसायटी या दिवशी मोहिमा, प्रात्यक्षिक आणि शिबिरे आयोजित करत असतात. तर या प्रश्नाची महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रथमोपचार म्हणजे जखमी किंवा आजारी व्यक्तींना डॉक्टरांकडे नेण्यापूर्वी दिली जाणारी प्राथमिक मदत आणि प्रथमोपचार शिकल्याने जीव वाचवणे, दुखापत कमी करणे आणि उपचार सुलभ देखील होत असतात. तर 2000 सालापासून हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर पाळला जाऊ लागलेला आहे. यानंतर नववा प्रश्न, तर विजय वडेट्टीवार यांनी राज्यातील गेल्या 8 महिन्यांमध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा दावा केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, 1183 शेतकऱ्यांनी. किती? तर एकूण 1183 शेतकऱ्यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सोशल मीडिया म्हणजेच ट्विटर पोस्ट करून राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणी सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. तर त्यांनी म्हटलेले आहे की महायुती सरकारने शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीचे खोटे आश्वासन देऊन सत्तेमध्ये येण्यासाठी मते मिळवली आहेत, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कर्जमाफीऐवजी फक्त समित्या मिळाल्या आहेत. तर गेल्या 8 महिन्यांमध्ये तब्बल 1183 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. तर त्यापैकी पश्चिम विदर्भामध्ये एकूण 707 आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये एकूण 520 शेतकरी आत्महत्या झाल्याच्या दिसून येत आहेत. तर महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर शेतकरी आत्महत्याचे मुख्य कारणे काय आहेत? तर कर्जबाजारीपणा, अतिवृष्टी, दुष्काळ, उत्पादन खर्च जास्त व हमीभाव कमी, बँकांकडून कर्ज न मिळणे. यानंतर वडेट्टीवार यांनी आरोप केलेला आहे की सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून कृषी विभागामध्ये कर्मचाऱ्यांना टॅब, लॅपटॉप वाटपाच्या वादामध्ये गुंतलेले आहे. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात. तर आपल्या भारतामध्ये सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करणारे राज्य आहे आपले महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रीय अपराध नोंदवही म्हणजेच NCRB 2022 चा अहवाल तर शेतकरी आत्महत्यात महाराष्ट्र देशामध्ये पहिल्या क्रमांकावर राहिलेला आहे. आणि शेतकरी आत्महत्या टाळण्यासाठी महत्त्वाची योजना कोणती आहे तर प्रधानमंत्री फसल विमा योजना, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो उदाहरण पाहून घेऊया. तर एका शेतकऱ्याने कर्ज फेडता न आल्यामुळे टोकाचे पाऊल उचलले तर त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येते आणि मुलांचे शिक्षण थांबते व हीच शोकांतिका आज विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला. तर 2025 मध्ये कोणत्या देशाने G20 शिक्षण मंत्र्यांची बैठक आयोजित केली होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए ब्राझीलिया. कोणत्या? तर ब्राझीलिया. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो G20 ही जगातील 20 प्रमुख अर्थव्यवस्थांची संघटना आहे एक, आणि दरवर्षी G20 परिषदेसोबतच विविध मंत्रालयीन बैठकाही घेतल्या जातात, जसे की वित्त, परराष्ट्र, आरोग्य आणि शिक्षण मंत्र्यांची बैठक. तर 2025 मध्ये ही बैठक ब्राझीलमध्ये झाली. सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा. आणि या बैठकीमध्ये शिक्षणामध्ये डिजिटलायझेशन, तंत्रज्ञानाचा मोठा वापर, कौशल्य विकास आणि समान शैक्षणिक संधी यावर विशेष भर देण्यात आलेला दिसून येत आहे. तर जागतिक स्तरावर शिक्षणामध्ये AI, online शिक्षण प्रणाली आणि डिजिटल साक्षरता वाढवण्याच्या विषयांवर देखील चर्चा झालेली आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर खूप सोपा प्रश्न आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्नाकडे वळूयात. तर आपल्या भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोण निवडून आलेले आहेत? तर सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट देखील सर्वांनी पूर्ण करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.